नमस्कार, मेट्रोफास्ट मध्ये मी तेजल नागरे तुम्हा सर्वांचं स्वागत करते. सर्व महत्त्वाच्या बातम्यांचा घेऊयात वेगवान आढावा. रामगिरी महाराजांनी केलेल्या वादग्रस्त वक्तव्यानंतर छत्रपती संभाजीनगर शहरात आंदोलन करण्यात आलं. क्रांती चौक पोलीस ठाण्यासमोर काही वेळ आंदोलन केल्यानंतर जमावाने सिटी चौक पोलीस ठाण्याकडे मोर्चा वळवला. यावेळी जमावानं महाराजांना त्वरित अटक करावी अशी मागणी करत घोषणाबाजी केली. शहरात परिस्थिती नियंत्रणात असून पोलिसांनी बंदोबस्त वाढवलाय. दरम्यान वादग्रस्त वक्तव्याप्रकरणी रामगिरी महाराज राखी पौर्णिमेनंतर आपली भूमिका स्पष्ट करणार असल्याची माहिती मिळते. नगर जिल्ह्यात रामगिरी महाराजांच्या वादग्रस्त वक्तव्याचा ठिकठिकाणी निषेध नोंदवण्यात आला. रामगिरी महाराजांनी सिन्नर तालुक्यातील शहापंचाळे येथील हरिनाम सप्ताहात मोहम्मद पैगंबर आणि मुसलमान समाजाबद्दल वादग्रस्त वक्तव्य केलं होतं. याच्या निषेधार्थ श्रीरामपूर, कोपरगाव, राहतासह जिल्हाभरात आंदोलन करण्यात आलं. रामगिरी महाराजांविरोधात मुसलमान रस्त्यावर उतरल्याचं पाहायला मिळालं. धार्मिक भावना दुखावल्याप्रकरणी मुसलमानांनी रामगिरी महाराजांवर कारवाई करण्याची मागणी केली आहे. नाशिकच्या भद्रकाली परिसरात तणावाची परिस्थिती निर्माण झाली आहे. बांगलादेशातील हिंदूंवर झालेल्या अत्याचाराच्या विरोधात शुक्रवारी नाशिकमध्ये सकल हिंदू समाजाकडून नाशिक बंदची हाक देण्यात आली. सकल हिंदू समाजाच्या आवाहनाला अनेक व्यापाऱ्यांनी आणि दुकानदारांनी सकारात्मक प्रतिसाद देत दुकानं बंद ठेवली. मात्र नाशिकच्या भद्रकाली परिसरात काही दुकानं सुरू होती. सकल हिंदू समाजाची रॅली भद्रकाली परिसरात पोहोचल्यानंतर आंदोलकांनी दुकानदारांना दुकानं बंद करण्याचं आवाहन केलं, पण काही दुकानदारांनी त्यास विरोध केला. त्यामुळे नाशिकच्या भद्रकाली परिसरात दोन गटात वाद निर्माण झाला. पोलिसांनी वेळीच हस्तक्षेप करत परिस्थिती नियंत्रणात आणली. पुण्यातील स्थानिक स्वराज्य संस्थेत नोकरीची संधी उपलब्ध झाली. उमेदवारांना ऑनलाईन पद्धतीने अर्ज करता येणार आहे. Pune महापालिकेतील विविध भागातील 682 पदांसाठी भरती प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. कनिष्ठ अभियंता, poleman, mechanic, auto electrician, welding, painting ही पदं आहेत. तर 10वी उत्तीर्ण, 12वी उत्तीर्ण संबंधित क्षेत्रात ITI, अभियांत्रिकीची पदवी, अभियांत्रिकी पदविका या उमेदवारांना अर्ज करता येणार आहे. Pune मनपातील जागा शासनाच्या मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत आहेत. Pune मनपामध्ये 6 महिन्यांच्या कालावधीसाठी प्रशिक्षण मिळणार असून मानधनही मिळणार आहे. उमेदवारांना मिळणारं मानधन हे पदानुसारच असणार आहे.
नागपूरच्या उमरखेड येथील मकरधोकड धबधब्यावर जाऊ नको ते धाडस करणं एका तरुणाच्या दिवाशी बेतलेला आहे. धबधब्याच्या सांडव्यावर उभं राहून स्टंटबाजीचा प्रयत्न करत होता, तेवढ्यात त्याचा पाय घसरला आणि पाण्यात पडला. पाण्यात बुडून त्याचा मृत्यू झाला. या घटनेनंतर धबधब्यावर भीतीचं वातावरण पाहायला मिळतंय. 15 ऑगस्टला तरुण आपल्या मित्रांसोबत मकरधोकड धबधब्यावर फिरण्यासाठी गेला होता. त्यावेळेस त्याने मित्रांसोबत स्टंटबाजी करण्याचं ठरवलं. मित्रांसोबत स्टंटबाजी करत असताना तो सांडव्याच्या भिंतीवर चढला. तिथे उभा राहून स्टंटबाजी करत असताना काही क्षणातच त्याचा पाय घसरला आणि धबधब्याच्या दुसऱ्या बाजूला पडून त्याचा मृत्यू झाला. कोलकात्यात झालेल्या घटनेच्या विरोधात पुण्यात शुक्रवारी अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेकडून आंदोलन करण्यात आलं. कोलकात्यामधील रुग्णालयात काही दिवसांपूर्वी झालेल्या महिला ट्रेनी डॉक्टरच्या निर्घृण हत्येविरोधात अखिल भारतीय विद्यार्थी परिषद पुण्यातील बीजे मेडिकल विद्यालयामध्ये आंदोलन करण्यात आलं आणि या मुलीला न्याय मिळावी अशी मागणी करण्यात आली. स्वारगेट परिसरातून अपहरण झालेली मुलगी अखेर सापडली. 10 वर्षाच्या मुलीला अपहरणाच्या प्रकरणात पोलीस आयुक्त सहआयुक्त स्वतः कसून शोध घेत होते. गुन्हे शाखे पथकाने भारती विद्यापीठ परिसरात तैनात करण्यात आली होती. या मुलीला अज्ञात व्यक्तीसोबत पाहिलं होतं. तसेच कात्रजजवळ तिची चप्पल आणि काही वस्तू सापडल्या होत्या. मध्यरात्री उशिरा ही मुलगी Pune पोलिसांना सापडली असून पोलिसांचा अधिक तपास सुरू आहे. रत्नागिरीतील मानाचा समजला जाणाऱ्या रत्नागिरीच्या राजाचं आगमन झालेलं आहे. मोठ्या जल्लोषात आपल्या लाडक्या राजाचं रत्नागिरीत स्वागत करण्यात आलं. जोरदार मिरवणूक देखील स्वागतासाठी काढण्यात आली. मोठ्या संख्येनं रत्नागिरीकर या स्वागत मिरवणुकीत सहभागी झाले. त्यामुळे आता कोकणवासियांना आपल्या लाडक्या गणरायाच्या आगमनाचे वेध लागलेले आहेत. अवघ्या 23 दिवसांवर बाप्पाचं घरोघरी आगमन होणार आहे आणि त्याआधीच रत्नागिरीच्या राजाचं आगमन झाल्यानं मोठा उत्साह रत्नागिरीकरांमध्ये पाहायला मिळतोय. पुण्यातील वाघोली परिसरात असणाऱ्या राजेश्वरी नगरी बकोरी येथे टँकरचा अपघात झाला. पुण्यातील वसाहतीत राजरोसपणे चालक वेगाने टँकर चालवत असल्याचं सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालं. वसाहतीत वळण घेत असताना टँकरचा स्पीड कमी होतो. वेग कमी झाल्यानंतर वेगानं टँकर चालवत असल्याचं चालकाचं नियंत्रण सुटलं आणि अपघात झाला. या अपघातानंतर वसाहतीत स्पीड ब्रेकर बसवावेत अशी मागणी जोर धरू लागली आहे. Pune शहराच्या निम्म्या भागाचा पाणीपुरवठा शुक्रवारी बंद राहणार आहे. Pune स्टेशन, मंगळवार पेठ, स्वारगेट, ससून रुग्णालय परिसर या मुख्य भागातील पाणीपुरवठा पूर्णपणे बंद राहणार आहे. शहरातील ससून रुग्णालय परिसरातील पाण्याची मुख्य वाहिनी फुटल्याने मोठ्या प्रमाणात पाणी गळती झाली आहे. याच वाहिनीच्या दुरुस्तीचं काम करण्यासाठी शुक्रवारी पाणीपुरवठा पूर्णपणे बंद राहणार आहे. तर शनिवारी कमी दाबाने पाणीपुरवठा होणार आहे.
कणकवली तालुक्यातील करंजे फोंडाघाट आणि कणकवली शहरातील कातकरी समाजातील बांधवांना पक्की घरं नाही, त्यामुळे हर घर तिरंगा हे अभियान राबवलं. मात्र कातकरी समाजातील बांधवांना पक्की घरं का नाही, तिरंगा कुठे लावायचा असा प्रश्न उपस्थित त्यांनी केला आणि त्यांनी प्रांताधिकारी यांना झेंडा देत आंदोलन केलं. नागपूर मेडिकल कॉलेज येथे निवासी डॉक्टरांकडून काम बंद आंदोलन सुरू आहे. कोलकाता येथील महिला डॉक्टरवर झालेल्या अत्याचाराच्या घटनेनंतर सुरक्षेची हमी सरकारने घ्यावी अशी मागणी आता डॉक्टरांनी केलेली आहे. निवासी डॉक्टरांच्या मागण्या वेळेत पूर्ण केल्या नाहीत तर आंदोलन अधिक तीव्र होईल असा इशारा देण्यात आलाय. सिंधुदुर्ग जिल्ह्यात विविध ठिकाणी वन्यप्राणी आणि शेतात आणि मानवी वस्तीजवळ येऊन उपद्रव करत असतात, त्यांना रोखण्यासाठी आणि बचावासाठी सिंधुदुर्ग जिल्ह्यात विविध ठिकाणी वन्यप्राणी शेतात आणि मानवी वस्तीत येऊन उपद्रव करत असतात, त्यांना रोखण्यासाठी आणि बचावासाठी सावंतवाडी वन विभागाच्या वतीने सर्व आवश्यक साधनांनी सुसज्ज अशा जलद बचाव पथकाची स्थापना करण्यात आली. हे जलद बचाव पथक वन्यप्राण्यांचा बचाव करण्याबरोबरच मनुष्यवस्ती नजीक प्राण्यांचा उपद्रव असणाऱ्या क्षेत्रामध्ये टीममार्फत पिंजरे लावून वन्यप्राणी विशेषतः बिबटे, माकड आणि वानर यांना पकडून नैसर्गिक अधिवासात सोडलं जाणार आहे. ड्रग्ज प्रकरणात पुण्यातील ड्रग्ज सेवन करणारे 119 जण आता पोलिसांच्या रडारवर आहेत. ड्रग्ज प्रकरणी अटकेत असलेल्या आरोपींकडून चौकशी करत असताना Pune पोलिसांनी 119 जणांची यादी तयार केली. Pune पोलीस या सर्व 119 जणांना बोलावून चौकशी आणि समुपदेशन करणार आहेत.